अरे बापरे, दगड रुताय लागले रे.
हा, तुला ते ठेवलंच का लक्ष द्यायला?
चला आता बैलगाडीत सामान भरायचं सगळं.
इथून आपलं पारगावच्या पलीकडे श्रीपतोडीवरून.
टाकचं. मित्रो, बैलगाडीमध्ये सामान ठेवलेलं आहे आता. <laughs> बाय कर बाबू, बाय कर.
हाय काय
ती आता रुसली. <laughs> तिला आता जायचं म्हणल्यावर तिला करमना.
काय केला?
कुठे चाललो बाळा आपण, कुठे चाललो? <laughs> तिला कळलंय आता. बॅग वगैरे भरल्या सगळ्या, गाडीमध्ये नेऊन ठेवल्यात. तिला माहीत झालंय की आता आपण पुन्हा चाललेलो आहे घरी. <laughs> त्यामुळे ती जरा नाराज झालेली आहे. सानू पण नाराज झाली. आता सानू, दादा, वहिनी वगैरे हे एक दोन दिवसांनी जातील, त्यांना थोड्या सुट्ट्या आहेत. आमच्या सुट्ट्या थोड्या कमी आहेत, आता सुट्ट्या संपल्यात. चला परत कधी ह्या चिखलामध्ये पाय द्यायचो आम्ही. <laughs> आता डायरेक्ट मित्रो आम्ही आहे ना जत्रेच्या वेळेस येऊ. जत्रा आमची जानेवारी फेब्रुवारीमध्ये असते, त्यावेळेसच येऊ आता. चला दोन तीन महिने आता अजून. <laughs> चला बाबू, हसून दाखव, हसून दाखव, <laughs> हसून दाखव म्हणल्या हो. हसून दाखवणारी ही खोडीची लेक आज नाराज आहे. लय मज्जा केली त्याने गावाला. टाका उड्या. अरे बापरे, <laughs> टाक उडी. अरे बापरे,
डबल एकदा उडी मारायला.
मस्त पावत्यात पोरं. टाक वरून उडी.
खरं झालं ते बघ, लय डेंजर.
ते बघ कशी उडी टाकतोय. अरे बापरे,
एकदा पळायला लागलं कसं उड्या हाणतो.
जबरदस्त. ते बघ ड्रम बांधून उडी टाकतोय तो.
एक फूट इकडे बघा, तुझी ट्रक आहे ना, अशा दोन ट्रक मिळून एक फूट होतं, तशी पन्नास फूट होत.
ते बघ,
ड्रम का बांधलाय?
मस्त. तर हे बघा मित्रो, आजीने ना गहू, बाजरी, तांदूळ असं बरंच काय काय दिलंय. सगळं असं ठेवलेलं आहे खाली.
सुट्ट्या लागल्या या हा, मग तानू दिदी येईल, मग तू ये हा, पिली दिदी हा.
इकडे खरून लय ओंड आहे.
आजोबाच्या पाया पडा,
हम्म.
दादाच्या पाया पड, ये पाया पलाच, पाया पला दादाच्या, मी धरतो पैसे. हा पाया पड, आजी आजोबाच्या पडा.
जर सावकाश परत ट्रॅफिक लागेल पुढं.
हा आजी आजोबाच्या पाया पडा.
बापरे, खुशाल आहे बाबा.
हम्म
हम्म.
बघ भरलेत मी अशीच पण
पडा पाया. चिखल लागलाय म्हणून लांब हात धरले. हा तिकडे आता आजोबाच्या, हा दादाच्या पाया पडा.
अरे वा.
दादाच्या.
हम्म.
हम्म.
ती राहणार इथं राहतील बाई.
बाय बाय कर त्यांना आता. मी सांगू राहिले म्हणा सांग.
तो राहते इथं आजी आजोबा पशी नाही राहत.
राहायचं म्हणलं ते भारी.
हम्म, तुला बघून रडत येते. हा, नाही रडू बेटा, हे बाळा, <laughs> तुला बघून. चला चला.
बरं नाही, परत येणार आहे, चल.
हम्म, चल.
परत येणार आहे बाई, हं? परत येणार, बोललो नाही हं?
राहते का
परत ये हा.
हम्म
इथं राहते का मग? राहते.
हम्म. आपल्या बजरंगबलीचं मंदिर आहे इकडे.
हा, देव बाप्पा करा.
हा, आपल्या बजरंगबलीचं मंदिर आहे. बघून घे बाबू हंबा, आता व्हिडिओ मध्येच बघायचं आपण. बॅग वगैरे घेऊन घरातून निघाल्यावर आहे ना ती थोडी नाराज झाली होती, पण नंतर आजीला वगैरे रडताना बघून आहे ना मग ती एकदम रडायलाच लागली. बराच वेळ रडली रडली आणि आता थोडीशी अशी झोपली आहे. <laughs> तिला पण कळतं ना आता की आता आपल्याला जायचंय, आता आजी आजोबापाशी खेळायला नाही मिळणार, त्यामुळं. कारण एक सात आठ दिवस कसं लेकरांना मजा येते ना, संपूर्ण परिवार असतो, लहान लेकरं असतात खेळायला, आणि ते सोडून जाताना थोडंसं वाईट वाटतंच. मुंबईवरून गावी येण्यासाठी आम्ही पहाटे चार वाजता उठलो होतो, चार साडेचारला, आणि सर्व बॅग वगैरे पॅक करून आम्ही निघालो. आणि आता गावावरून मुंबईला जायचंय तर आम्ही एकदम निवांत उठलो. आणि आता बघा किती वाजले, साडे दहा वाजून गेलेले आहेत. <laughs> कारण पुन्हा परत निघताना आहे ना पायच निघत नाही घरातून, असा विषय आहे. <laughs> आणि गावी यायचं असलं की असं वाटतं की किती लवकर उठावं आणि किती लवकर निघावं, नाही का? सगळ्यांचं असंच होतं म्हणा, गावातून पायच निघत नाही. चला आता सीएनजी टाकायचं आहे गाडीमध्ये, कारण दोन चार दिवस आपली गाडी पेट्रोलवरच आहे. हे बघा <laughs> कुठे मिळाला सीएनजी तर मिळाला. रस्ते थोडेसे असे पावसामुळे खराब झालेले आहेत सगळीकडे, आणि जिथे जिथे नदी आहे तो भाग तर असा वाहून गेलेला आहे. तर मित्रो इकडे आता सीएनजी भरायला थांबलोय. तिकडे लाईन बघा किती आहे. मी ह्या बाजूने आलो, इकडे कमी लाईन होती, इकडे भरपूर लाईन होती.
अरे बापरे, सगळे चाले.
मित्रो यांनी बघा आमच्या गाडीचा हार खाऊन टाकला. <laughs> आम्ही कपडे चेंज केलेले आहेत, कारण त्या कपड्यामध्ये आम्हाला जरा अनकम्फर्टेबल वाटत होतं. बब्बू मसाला पापड खाते.
हम्म, चपात्या.
बऱ्याच दिवसातनं लिंबाचं लोणचं खाणार आहे मी आता. <laughs> तर खूप दिवसातून मित्रो काळ्या वाटणातली शेवभाजी घेतली आम्ही. फक्त घरून आणलेल्या चपात्या खावा लागतायत, नाहीतर बाजरीची भाकरी तर लयच भारी लागते याच्यासोबत. बाजरीची भाकर प्रेमी आहे मी. <laughs> लिंबाचं लोणचं.
गोड आहे.
मस्त आहे. मित्र हो, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आम्ही नेहमी ज्या हॉटेलला थांबतो तिथेच आम्ही थांबलो, मस्तपैकी जेवण केलं. आता आम्ही घरी जाईपर्यंत तरी सहसा थांबणार नाहीये, कारण उशीर झालेला आहे. जवळपास तेरा एकावन्न म्हणजे किती दोन वाजत आलेले आहेत. आणि बरेच लोक आता पुन्हा गावाकडून शहराकडे चाललेले आहेत, त्यामुळे ट्रॅफिक लागण्याची पण शक्यता आहे. चला तर मित्र हो.
चला का मित्रांनो,
काय
चला का मित्रांनो, आता आता पैकी जेवण केलं.
काय म्हणते?
चला की मित्रांनो, आम्ही आता मस्तपैकी जेवण केलंय.
अरे मित्र हो, गावावरून पुन्हा परतीच्या प्रवासाला निघताना आजी आजोबा जेव्हा आपल्या नातवंडांना पैसे देतात ना, तर त्याच्या मागचं तुम्हाला लॉजिक सांगतो. आता काय आपल्याकडे पैसे नसतात असा विषय नाहीये खाऊ घेण्यासाठी, पण त्या लहान मुलाच्या मनावर आहे ना एक ठसा उमटतो की त्याला खाऊ घ्यायला आजी आजोबांनी पैसे दिलेत. आणि नकळत काय होतं की त्या लेकराचं आहे ना आजी आजोबांप्रती प्रेम अजून वाढत जातं. आई वडील तर देतच असतात, पण जेव्हा असं कोणी बाहेरचा व्यक्ती, आजी आजोबा, मामा, दादा, काका जेव्हा थोडेसे पैसे देतात ना, तेव्हा त्या लेकरांना खूप असं अप्रूप वाटतं त्याचं. तर हे त्याच्या मागचं लॉजिक आहे आणि प्रेम देखील वाढत जातं त्याच्यामुळे, नाही का? असं आहे. हे बघा, ह्या इकडे दोघी जणी झोपल्यात अशा निवांत, आणि मी आपला चालवतोय गाडी. मित्र, आता रांजणगावच्या पुढे आलेलो आहे आणि काही जण अशी गाडी चालवतात ना, माझ्या तोंडात काय येतंय माहिती आहे का? हे बघा,
त्याची तरकट झाली त्याची, त्याच्या तिरडीचा ढासाळा बांबू, त्याचं मड गेलं मसनात, त्याला जाळला नेऊन.
हे असं येतंय. लय विचित्र गाड्या चालवतात टू व्हीलरवाले तर डायरेक्ट इकडून इकडे, इकडून इकडे. डेंजर आहे बाबा, घाबरतच नाहीत ते की आपल्याला कोणाच तरी धक्का लागेल, आपले हातपाय मोडतील. खतरनाक आहेत. गावाकडची सगळी कसर पूर्ण करणार आहे ती आता. हा, तिकडं दिवसभर खेळत होती, थोडी पण झोपायची नाही. आणि आता बघा. चला, इकडे रांजणगावच्या पुढे थोडंसं ट्रॅफिक लागलेले आहे नेहमीप्रमाणे. मित्रो, काल मला घरी पोहोचायला जवळपास दहा वाजले आणि आज दिवसभर आहे ना घराची सगळी साफसफाई चालू होती. सहा सात दिवस घर बंद असलं की ते गॅलरीमध्ये कबुतरं घाण करतात, पुन्हा घरामध्ये मरणाची धूळ वगैरे येऊन जाते. तर ती साफसफाई झालेली आहे, म्हणजे थोडीशी बाकी आहे. आणि आता मी चाललोय गाडीची साफसफाई करायला.